आंब्याच्या सत्वातले श्रद्धेचे गोडवे, शिर्डी साई प्रसादालयात केशरी आमरसाची मेजवानी. साई प्रेमात केशराची गोडी, शिर्डीमध्ये आमरसाचा महाप्रसाद. शिरूर येथील भाविकाकडून साडेतीन हजार किलो केशर आंब्यांचं दान. भाविकांसाठी साई प्रसादात आमरसाचा स्वाद. शिर्डीत भाविकांना दोन दिवस आमरसाची उधळण, साई भक्तांचं अनोखं दान. श्रद्धेच्या थाळीत सजला आमरस, शिरूरच्या साई भक्ताचं सढळ दान पावलं शिर्डीला. शिर्डीच्या पवित्र भूमीत साईबाबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी दररोज हजारो भाविक गर्दी करतात. साई समाधीच्या दर्शनानं या भक्तीच्या प्रवासात भाविकांच्या वाट्याला अद्वितीय अनुभव येतो तो म्हणजे साई प्रसादालयात मिळणारा गरमागरम जेवणाचा भोजन प्रसाद. भाविक मोठ्या आनंदानं साईंचा प्रसाद नेहमीच ग्रहण करतात. मात्र आज काही खास बेत आहे, कारण साई प्रसादालयात एक वेगळीच गोडी सामावली आहे, ती म्हणजे केशर आंब्यांच्या रसाची. शिरूर येथील साईभक्त दीपक नारायण करगळ यांनी आपल्या श्रद्धेचा अनोखा ठेवा साईबाबांच्या चरणी अर्पण केला. तब्बल साडेतीन हजार किलो केशर आंबा म्हणजेच बाजारभावानं जवळपास साडेचार लाख रुपयांचं केशरी आंब्यांचं फळ त्यांनी साई संस्थांच्या साई प्रसादालयात दान केलंय. या आंब्यांपासून बनवलेला थंडगार मधुर आमरस दोन दिवस भाविकांच्या जेवणात वाढण्यात येणार असल्याचं साई संस्थानाकडून सांगण्यात आलं.
श्री साईबाबा संस्थांमार्फत आशिया खंडातलं सर्वात मोठं प्रसादालय जे आहे ते चालवलं जातं. या ठिकाणी दररोज जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार साई भक्त जे आहेत ते नियमितपणे प्रसाद घेतात. प्रसाद म्हणजे पूर्ण जेवण आहे. दोन भाजी, वरण भात, चपाती आणि स्वीट असं पूर्ण जेवण जे आहे ते प्रसादालयामध्ये भक्तांना दिलं जातं. बाबांचे भक्त जे आहेत बाबांचं दर्शन घेतल्यानंतर मोठं भरभरून दान या ठिकाणी करत असतात. तशाच प्रकारचं दान जे आहे ते प्रसादालयामध्ये सुद्धा भक्त करत असतात. काल करगळ बंधू म्हणून बाबांचे भक्त आहेत शिरूर नारायणबाग येथील, ते भक्त जे ते मागील एक सहा वर्षापासून जे ते नियमितपणे केशर आंबे जे आहेत ते प्रसादालयामध्ये दान करत असतात. काल त्यांनी जवळपास साडेतीन हजार किलो केशर आंबे जे आहेत ते प्रसादालयात दिलेले आहेत आणि त्याचा आमरस जो आहे तो आज बनवलेला आहे आणि सकाळपासून जो आहे तो भक्तांना प्रसादामध्ये वाटप करण्यात येत आहे. हा रस जो आहे आज सकाळपासून आपण सुरुवात केलेली आहे आणि सर्वसाधारणपणे उद्यापर्यंत जे आहे दोन दिवस जो आहे तो आंब्याचा रस जो आहे तो भक्तांना प्रसादामध्ये दिला जाईल.
प्रसादालयातील स्वयंपाकघरामध्ये सध्या केशरी आमरसाचे सुगंध दरवळतोय. स्वच्छतापूर्ण आधुनिक स्वयंपाकगृहात रोज हजारो भाविकांसाठी भोजन तयार होतं. सौर ऊर्जेवर चालणारं साई प्रसादालय आशिया खंडातील सर्वात मोठं दानछत्र असल्याचं आधीच सिद्ध झालंय.
दररोज इथे दहा वाजता भाविकांना दिलं जाणं सुरुवात केलं जात आहे. आज देखील सकाळपासून केशरी आंबा निवडणे तसेच त्याला धुवून मशीनमधून त्याचा रस काढणं सुरू आहे. पिवळा धमक आणि पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा आंबा रस तयार करत तो भाविकांच्या ताटात वाढला जातोय. जेवणाच्या ताटात वाढलेला हा रस केवळ चवीलाच गोड नाही, तर त्यामागे एका भावनिक आणि आध्यात्मिक ओढ आहे. दीपक करगळ यांच्या या दानात केवळ आंब्याचा रस नाही, तर भक्तीचा, सेवाभावाचा आणि परंपरेचा आस्वाद आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी साई प्रेमाने हे दान केलं असून अनेक भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंदाची झळक दिसून येते.
नमस्कार, मैं आकांक्षा बुनकर छिंदवाड़ा एम पी से हूँ। मैं हर साल शिरडी आती हूँ। हम पे बाबा की बहुत कृपा है। कम से कम हमको बीस साल रेगुलर हो गया बाबा के दर्शन के लिए और हम लोग दर्शन करने के बाद हमेशा प्रसादालय में आते हैं और आज विशेष रूप से हमें आम का रस मिला है यहाँ पे भक्तों के द्वारा, जिसे डोनेट किया गया है। यहाँ का स्वादिष्ट बहुत अच्छा प्रसाद है और बाबा की सब पे बहुत ही कृपा होती है।
रुप- माझं नाव रुपेश गुप्ता आहे. आम्ही मुंबईवरून आलो आहे. तर आज खूप अ, असं की चांगलं वाटतंय की आम्हाला आंब्याचं जेवण भेटलेलं आहे शिर्डी साईबाबांच्या आशीर्वादाने. तर जसं आपल्या कल्चर संस्कृतीमध्ये आहे की जेव्हा जेव्हा ते पाहुणे येतात, आम्ही आंब्याचा त्याला पाच पाच.
मेरा नाम रजत भम्मानी है। मैं मध्य प्रदेश ग्वालियर से आया हूँ। साईं बाबा के दर्शन बहुत ही बेहतरीन दर्शन हुए हैं। मैनेजमेंट बहुत अच्छा है यहाँ का। अब मैं प्रसाद ग्रहण करने आया हूँ। प्रसाद में जितनी भी चीज़ें इन्होंने दी है, आमरस दिया है, एक सब्जी दिया है, चना दिया है, चावल दिया है, बहुत ही प्यार से बनाया हुआ खाना है। ऐसा लगता है कि ये सब भक्तों के लिए प्रसाद बिल्कुल सफल होगा। आम आम का जो रस है, मैं बोलने ही वाला था अभी आपस में कि केसर आम का रस है। ये आम हम लोग को उधर खाने को नहीं मिलता। जिस आम का ये आमरस बनाया है, ये आमरस यहाँ पे बहुत स्पेशल और बहुत अच्छा है। हम लोग को ये आम भी नहीं मिलता मध्य प्रदेश में खाने को। यहाँ तो प्रसाद है, इतनी आस्था है इसमें और इतनी श्रद्धा है कि ये प्रसाद हमको लगने वाला है, ये हमारे काम आएगा ये प्रसाद हमारे।
मी सायनवरून आले, मुंबईवरून. आणि ॲक्च्युली आम्ही कोकणातलेच आहे, त्यामुळे आंब्याचा रस तर आम्हाला माहिती आहे म्हणजे कसा असतो काय. आणि आंब्याचा रस पण आजचा इकडचा चांगला आहे, स्पेशल आहे आजच्यासाठी. आणि साई संस्थांना thank you. आंब्याचा रस खूप छान आहे. ह्यात बाबांची श्रद्धा आहे, भक्ती आहे, सर्वांना छान अ, गोडच आहे तो आंबा. एकतर गोड आहे आणि श्रद्धा त्या असल्यामुळे आणखीन गोडच आहे.
हे दान केवळ एक वेळचं भोजन पुरवणं नाही, तर ते श्रद्धेच्या रसात न्हालेलं एक उदाहरण ठरत आहे. शिर्डीच्या या प्रसादालयात आज जे काही वाढलं जात आहे ते म्हणजे प्रसाद, देवाच्या कृपेचं रूप. आणि जेव्हा तो गोडसर आमरस तोंडात विरघळतो तेव्हा तो प्रत्येक भाविकाच्या मनात साईंच्या कृपेचा साक्षात्कार घडवतो. असं म्हटलं जातं की श्रद्धा आणि सेवा या दोन गोष्टी मिळूनच भक्तीची खरी मधुरता निर्माण होते आणि ती मधुरता सध्या शिर्डीच्या प्रसादालयात केशर आंब्यांच्या रूपानं अनुभवता येते, चवीलाही, मनालाही आणि आत्म्यालाही. मनीष दवंगे, एस पी चोवीस तास, शिर्डी.